आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
Navyug practical Adhunik true astrology ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग 20मध्ये आपणा सर्वांचं मी सहर्ष असं स्वागत करत आहे. चला तर पाहूया, जातक गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे का? त्या जातकाची प्रवृत्ती गुन्हेगारीची आहे का? म्हणजे काही लोक हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात, त्यांच्यावर अनेक केसेस असतात, अनेक वेळा त्यांच्यावर FIR झालेली असते. अशा पद्धतीचा जातक गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे का? म्हणजे गुंड. जातकाला अटक होऊन जातक तुरुंगात जाईल काय, की जातकाला अटक होणार नाही? तुरुंगवास, कारावास, जेल, शिक्षा, अटक, दंड तसेच तुरुंगवास नाही. जातकाला तुरुंगवास, कारावास, जेल, शिक्षा, अटक, दंड तसेच तुरुंगवास जातकाला होणार नाही, हे सुद्धा कुंडली सांगू शकते. तुरुंगवासाची कारणे जशी की ती वेगवेगळी असतात. उदाहरणार्थ कोर्टामार्फत तुरुंगवास, दिवाणी तुरुंगवास, राजकीय तुरुंगवास, चोरीच्या कारणाने तुरुंगवास, अफरातफर केल्याने तुरुंगवास, बलात्कार केल्याने तुरुंगवास, किडनॅपिंगमुळे तुरुंगवास, खुनाच्या कारणाने तुरुंगवास, तुरुंगवासाचा काळ जास्त असणे, कायमचाच असणे, स्थानबद्धता, कैद, राजकारणासाठी तुरुंगवास, आर्थिक व्यवहारातील तुरुंगवास, गुन्हेगारीसाठी तुरुंगवास, तुरुंगात मृत्यू, बंदिवासास विरोध, तुरुंगातून सुटका. अशा पद्धतीने तुरुंगवासाचं कारण कोणतं आहे हे कुंडलीच्या माध्यमातून आपल्याला सांगता येतं. जामीन मिळणे, जामीन मिळेल का जामीन मिळणार नाही.
काही गुन्ह्यांमध्ये जामीन मिळतो, तर त्या पद्धतीने जामीन मिळेल का? तुरुंगातून सुटका होईल का, की तुरुंगातून सुटका होणारच नाही? तुरुंगातून सुटका कधी होईल, कोणत्या कालावधीमध्ये होईल? फौजदारी खटला, बदनामी या संबंधीचे प्रश्नसुद्धा कुंडलीमधून पाहता येतात. CBI मार्फत कार्यवाही होईल का किंवा CBI कार्यवाही करत असेल का? संशय घेतील का? कार्यवाही करतील का? केव्हा? अशा पद्धतीची माहिती कुंडली सांगू शकते. पोलीस, कस्टम, इन्कम टॅक्स यांची धाड पडेल का की पडणार नाही? धाड पडण्याची शक्यता काय आहे ते कुंडलीच्या माध्यमातून आपणाला सांगता येतं. या भागामध्ये आपण या ठिकाणी थांबूया. पुढचा भाग, भाग 21 घेऊन लवकरच मी आपणा समोर येतो. धन्यवाद. Thank you.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या Navyug Practical ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.